तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी 10 वाजलेले आहेत आता आणि भाकरी चालू आहे त्या बनवायला. भाकरी चांगली फुगली बी. आणि इकडं भाजी बनवली आहे, सकाळीच बनवली ह्याची भाजी, सुकी भाजी आहे घेवड्याची.
घेवड्याची.
चार पाच प्रकारचा घेवडा आहे त्या टोपल्यात भाकरी पडायला चालू आहे त्या. आणि आता जेवण करून घ्यावं म्हणतं, आई तात्या येणार आहे ती. आज हरभऱ्यामध्ये ड्रीप हातरायची आहे, तर त्याच्यासाठी आज तिकडं आपल्याला जायचं आहे. तर जेवण करून घ्यावं म्हणतोय आता मी, आणि परत बाकीचे काम. तर जेवण झाले, आता मी गायींना पाणी पाजायला निघालो आहे. सगळ्यांना पाणी पाजून बांधून परत वर जायचं आहे आपल्याला ड्रीप जोडू लागायला. आई तात्या तोवर पायपा काढायला लागलेले आहे ते. गायींना बांधू. चिंगीन सोम्या अडकले ती का काय काय माहिती, बघावं लागेल आता जाऊन. गाय घुसल्या जंगलामध्ये, पाणी पाजू ह्यांना आता. इकडं जरा त्यांना बरं वाटतं पाणी प्यायला, पळतच येते ते इकडं. उतरल्या खाली. गट्टू ये बाळा इकडे ये, ये, तुला पाणी फिनी प्यायचं असलं तर पिऊन घे, चल. गट्टू बी उतरला खाली पाणी प्यायला. आणि इकडं बघा मधमाशा एवढ्या भोंगते ते पाण्यासाठी, पाणी प्यायला येते तिकडं. बारीक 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 मधमाशा येते साध्या मावळाच्या. ह्या बघा पाण्यासाठी. तर आजूबाजूला जी वसाहती असतात साध्या मधमाशांच्या, त्या पाण्याला येतात. पाणी पाजून बांधलं ह्यांना, आता लागले चरायला. इकडं ही मोठी गाय आहे आपली. आता मी जातो वर, बघू काय चाललंय, त्यांनी काय काय केलंय तिथं. त्यांचं नियोजन असं आहे की ज्या आता सब लाईन आपण हातरणार आहे लॅटरलसाठी, ती सब लाईन अशी पुरायची नाही, वरच्या वर ठेवायची. त्याच्यामुळं काय होईल की निष्ठानिष्ठी होईल. मी त्यांना सांगितलंय, पण आता काय करतात काय माहिती. इकडं आपली करडी बघा, किती फरक पडला करडीमध्ये. फक्त आता ह्याच्यात थोडं थोडं गवतच आहे बघा, हे काढावं लागणार आहे. करडी आली आपली. तर ही आपण जी कमळं लावली होती, 10 बी लावलं होतं, त्यातलं 3 बी फक्त सक्सेस झाले ते. ही एक इथं 2 आणि इथं खाली एक आहे ती 3. आणि ह्यांना पान पण फुटले असं, ही दुसरी पानं पण अशी उमलायला लागलीत आता. आता ही लावायला आलीत. आता ह्यांना एक पहिल्यांदा मला वाटतं पाटीत लावावं. पाटीत लावलं जरा त्यांनी ग्रोथ घेतली, चांगली वाढ झाली तर मग परत त्यांची जागा बदलावी, म्हणजे हळूहळू वाढतील. तसं ही दिवस थंडी जायचं, ही पावसाळ्यात झपाट्यानं वाढतात, पण असू द्या, आलं ह्याला महत्त्व आहे. आता मला नाही वाटत की ही जाईल म्हणून, ही येणार 100% येणार. आणि इकडं काय बघते मासं
हम्म.
आहेत का खाली आहे?
खाली येते, खाली जाते.
मधमाशा मरते त्या काय का आलेल्या कधी कधी एखादी एखादी माशी मरते पाण्यात पडून, त्याला विलाज नाही.
मरते ते एखाद्या एखाद्या मरते.
तर ही पानं आहेत अशी पानांवर बसतात माश्या, पण तरी पण हे बघा आली माशी. ह्या कमळा ह्या फुलामधनं सुद्धा पराग घेऊन जातात माश्या.
पाणी प्यायला बसते त्या.
ही नळ्या अशा आणल्या ते हातरायला चालू केले आम्ही आता. बघ बरं गेलं आहे काय, म्हणजे सुरुवात करू एक एक पाईप बसवायला आणि बसवतच जाऊ सरळ पुढं. थोडं थोडं उकरायचं काय ग का नको?
नको काय काय करायचं, कुठे बार माहीत व्हायचं, लगेच काढायचं, एवढं भिजवून झालं की एकदा दोनदाच पाणी बसतं, ह्याला काय लय पाणी बसतंय.
बरं बरं चल मग. बरं बरं बरं. हरभरा चांगला आहे, हरभरा चांगला आहे आणि ज्वारी बी बरी आहे. पाणी मिळाल्यावर जरा चांगलं येईल अजून. नळ्या हातरल्या आता 2 इंची. आता आपल्याला लॅटरल बसवायचे त्या, त्यासाठी 5 फुटाचं माप करायचं, पण 5 फुटाची लांबकी काठी काय सापडली नाही मला, त्यामुळं मी हीच काठी नाही हो.
मस्त लांब काढली नाही.
मग ती इडी बाकडीचा काय उपयोग आहे का बघू. बरं बघतो, बरं बघतो काठी. काठी जर भेटली तर ठीक, नाही तर 2.5 फुटाची काठी काढतो, ती 2 काट्या टाकायच्या. 5 फुटाची काठी काढली, काठी आपण काचलीची काढली, बला वनस्पती. तर माप घ्यायची आणि बोळं पाडायची. आता ते आणलंय का काय बोळं पाडायला ते गिरमीट? हां हां, हे असं असतं. हे बघा, हे याने बोळं पाडायचे 5-5 फुटाला.
करवत पाहिजे का?
करवतीची नाही गरज आता. नळ्या बसवलेल्या आहेत, आता मापा घेऊ आणि बोळं पाडू.
आणू काय मी जाऊन मग?
काय कशाला
नळी तिकडे पुढं लागते का?
गवले की इथं आहे की नळी, ही बसवून टाकायचं ते.
ती लांब आहे जरा.
अहो कापू त्याला, पण ती चांगली कशाला कापायची?
लांब म्हणजे 6 फुटावर आहे रे.
असू दे की एखादा वळ त्याला काय होते, एखाद्या वळाला काय होते. हां, ती चांगली नळी तर परत वाटोळ व्हायचं.
चांगली येते त्या कापता नळी चांगली येते त्या नळ्या वाटत.
हे असं बसवतोय. आणि आई काय करते, आई काठीने माप धरते आणि मी ज्या त्या मापावर बोळं पाडतोय. दोघं जण आहे आम्ही इथं. आई बी बसली जरा विश्रांती घ्यायला, मी बी बसलो जरा. उठबस उठबस करावं लागते ह्याला लय. आणि ती जी टेकअप आहे का ती बसवताना लय ताकद लागते आणि ते बुडते ते हातामध्ये. तर हातात काहीतरी मला वाटतं चप्पल घालूनच दाबावं त्याला, असं वाटायला लागलं. हे आपला हरभरा हरभऱ्याला पाणी दिल्यावर हरभरा लय चांगला आहे. चांगला उगवलाय की काय?
होय.
तू काय म्हणायची नाही उगवणार नाही उगवणार
काय तर ते यंत्रच नाही बराबर आपलं बघ ट्रॅक्टरचं कधी मागच्या बारीनं मका कशी उगवली का मी किती किती दिवस तुटाळी लावत होती.
का? आता कसं कसं उगवलं? अगं पण त्याच्यावर नीट केलं मी ते यंत्र. आता हे कसं उगवलं हरभरा?
मला विश्वासच येईना म्हणून म्हणायचं मी नाही उगवत, त्याला नीट उगवत नाही त्याला.
आता चांगलं उगवलंय तरी एक पाऊस पडला असता.
पण ते ते सारं टाकायचं तू बसवलं असतं का नाही ते कडच काय म्हणतात त्याला, त्यानं उगवलंच नसतं, तू बसवलं नाही.
हां हां हां. आता इथनं पुढं काय करायचं बरं काय, भोत सोडायचं सरळ आणि ते हाताच्या ते हाताचं पेरणी यंत्र आहे आपण टाकलं ना, त्याने हरभरा ज्वारी मस्तपैकी आणि हा बोधावरच पिकं करायची, ड्रीपवरच.
हा ते बोधावर टाका घालायचं.
अशी मोगम नाही ती करायची. चुपणी रान आहे ते ना उगवून येत नाही आपल्या इकडं, अशी अडचण आहे याला.
उरक उरक चल.
हो बर बर बर, हाय दा उरकतो. तात्या लागला आमचं वरडायला. तर मी चाललो घरी. ह्याला धार लावायची वर वर, म्हणजे ती गोल असतं का त्याला लवकर ती कापा नाहीस का ग? हा अगं येतो पटकन धार लावून. नाही नाही लगेच येतो, लगेच येतो. चला. अगं मी चाललो होतो घरी, कानस आणायची होती, ह्याला धार लावायची आहे. का आणते तू कानस? ठीक आहे. ह्याला धार गेली का लय उशीर लागायला लागलाय, लय नेट लावावं लागतंय त्याला. हा मग आणते काय कानस? काय आणलंय हातात ते तोंडलं?
कुठं तरी इथं झाडावर लावा म्हणलं.
हिथं वय तिकडंच लावायचं, त्याला पाणी लागतं, तसं येत नाही ते. आणते कानस पटकन, आण मग पटकन जा.
बरं झाला का टोक झाला त्याला?
टोक झाला अगं आता त्याला लय ताप व्हायला लागला ग, शिरतच नाही, लय दाबावं लागायचं.
काय ती काठी 5 फुटाची गेली काय?
5 फुटाची काठी केली, माप घ्यायची ना बोळ पाडायची. हा दी आहे, तू नको काय करू, राहू दे
<laughs> गेलेली दार जायची.
बघू मग काय तर.
आ हरभरा भारी आलाय हो.
हा
अगं धनरा काढल्यापासून चांगला दिसायला लागलाय हरभरा, जुंधळा असं चमकाय लागलाय लईच वा सुकून गेल्यानंतर धनुर्यानं
हा आता दैवर पडतंय ना त्याच्यावर.
दैवार पडत असेल त्यानं चांगलं दिस झालं.
हम्म
हरभरा हवेवर येतो काय?
येतो वय. अरे पण आता पुन्हा आलं
गहू हरभरा का नाही तिकडं मी मोहिमेमध्ये जायचो का नाही डोंगराळ भागात, तिथं तर गहू पेरला का नाही त्याला पाणी देत नसायची, बिगर पाण्याचा गहू यायचा
हम्म हम्म.
डोंगरा भाग बाष्प लय तिकडं.
डोंगराळ भाग, बाष्पावर यायचा नुसतं.
इथं आपल्या इकडं काय, आपल्या इकडं नुसतं ऊन ऊन रका रका रका.
ही सोलापूर जिल्हा आहे भका.
रका.
<laughs> सूर लावूनच बकास चालू झाला.
<laughs> नाही नाही, मी जसं इथं पहिलं मी इकडे उन्हाळ्यात सुट्टीला यायचो का नाही, मला इकडं लय राहू वाटायचं.
<laughs>
आणि मी पहिलं आता पाऊस तरी पडायला लागलाय, पहिलं तर पाऊसच पडत नव्हता.
नव्हतं पडत.
वर्ष वर्ष असंच जायचं, एका पिकाला पाऊस पडायचा तेवढा संपला, परत वर्षभर कोरडच. आता टेम्परेचर वाढल्यामुळं की झाडं वृक्ष तोड ही करून पृथ्वीचं तापमान वाढायला लागलंय ना, त्यामुळं बाष्पीभवन झाल्यामुळं सगळीकडं महापूर येते ते. तेव्हा आपल्या इकडं थोडंसं बरं बरं होतंय आपल्या इकडं.
<laughs>
बरं होतंय हो, सगळीकडे पडतंय त्याच येतंय आपल्याकडे राहायचं.
महापूर येते ते महापूर, आणि आपल्या इकडं थोडंसं बरं होतंय नुसतं, म्हणजे एवढं आहे, नाहीतर वाळवंट झालं असतं तिकडलं.
झालं असतं की. हरभरा खुडायला चालू केला काय?
हा ती होती चार चार पडून
चांगलं असतंय खाल्लेलं, मला पण आवडतं. हरभऱ्यात आलं की मी सुद्धा एक दोन शेंडा अशी खुडत असते आणि खात असते. काय राहिलं?
हा हे ना असं चांगलं आहे.
काय राहिलं? पण होटाला लागून द्यायचं नाही,
मोठं बोलते तर लगेच तडातड.
होत बोलते आता.
गुलत्यात आंबा असते त्याच्यावर.
मुतखडा लय भारी आहे बघा, मुतखड्यासाठी लय भारी आहे.
हा हरभरा होय. होय.
ह्याच्यावरची आंब जी असते का आंब,
हा
जी किडनीत साचलेलं हे असतं का काय म्हणते क्षार, ती बाहेर ढकलून देतं.
हम्म.
ती वैद्य लोक काय करायची, हरभऱ्याचं अशी थाप चांगली बसली ना, एक नवीन कॉटनचं धोतर घ्यायची आणि अशी दोघं जण सकाळ सकाळ बारीका नाही हरभऱ्यावरनं फिरवायची अशी.
हा
ते हरभऱ्याची आंब जे आंबलंच आहे का त्या धोतराला लागायची आणि त्याचं तुकडं काढायचं आणि ती पाण्यात टाकायचं, ती आंब सगळी त्यात उतरायची आणि ती पाणी प्यायला द्यायची. त्याच्यावर मुतखडं, किडनीचा आजार.
होय
होय.
जुनी लोक पहिली.
होय बघ बाया, बघ कसं आहे. आता जाते ती गोळ्या खाते
पण सकाळ सकाळ दैवार असतं ना, मग ती दैवाराबरोबर ते आंब ना त्या कपड्याला चिटकते.
पुस्तक.
हा अहो आपण दिवसभर पहिल्या बाया दिवसभर भाजी खुडायच्या, त्यांच्या बोटाची ही साल राहत होती का?
हा हे काळं भंगार बोट व्हायची नुसती आमची,
फोड येऊन फुटून साल अजिबात राहत नव्हती ती.
काळे भंगार व्हायची म्हणजे तर लई ताप व्हायचा. माझं जे अजून उशीर असते भाजी खुडली होती मी, अशी लई खुडली होती भाजी तिकडली.
माझा हात रटायचं काय होत नाही. मी गेल्या वर्षी 2 पाट्या भाजी खुलली होती मोठ्या, काही नाही झालं.
होय. आणि लई खुडली होती आणि सारी बोट काळे भंगार झाली माझी, तर शिरा पडल्या होत्या बोटाला अशा.
कातडे निघून जाते, पोळ्यावर कसं फोड आल्यावर निघून जातात तसं निघून.
शिरा पडल्या होत्या.
होय का?
हा
ही आता लॅटरल ड्रीप हातरली आपण, ह्यातनं ऊस लावायचं म्हणजे,
जमतं की.
रोप मिळाल्यावर लावून टाकू मग काय.
आणि हरभऱ्याचं बिवडी एक नंबर येईल ऊसाला.
बेवडा तर लई एक नंबर येतो.
ते ड्रिपरला लावून काढायचा, म्हणजे पुन्हा बांधून घ्यायचा.
हां हरभरा काढल्यावर
हरभरा काढल्या बांधून घ्यायचा. असं काय हरभरा बी आता 2 एक महिन्यात ऊस चांगला खुरपायस तर ह्या ज्वारी एवढ्या हुस तर ही होतं या निघते हरभरा.
इकडंच करायचं ठरलं काय मग?
काय नाही, तिकडं तिकडं करायचं.
इथंच?
कुठं ऊस आहे का? मी ह्यातनं म्हणतोय तुम्हाला.
तिथं बी हिथं बी लावू की मग.
एवढं परत अडचण येऊ नये आपल्याला पाण्याची.
उन्हाळ्यात नाही, ऊस बारीक असलं इतकं नाही पाणी लागायचं.
बारीक असल्यावर नाही लागत पाणी.
त्यावर पावसाळा होतं की चालू, त्यात बी आपल्या इकडे पावसाळ्याचं काय खरं नसतं.
आपली बोळं पाडून रबर टेकअप बसवून झालं आपले. आता इकडं तात्या नाही लागले हातरायला लॅटरल, तर लॅटरल हातरू लागू, बघू काय होतंय ते. बसतंय का हो तात्या? डायरेक्ट बसतंय ना? काय गरज नाही त्याला ती तसं जॉईंट द्यायची दुसरी,
ते आपल्याला पण ऊस करताना करावं लागतं.
काय गरजच नाही तात्या.
ड्रीप वाया जातो, दुसरं काय.
नाही नाही काय नाही होत त्याला. थांबा जरा तात्या, लय पिळं पिळं काढावं लागतंय ते तसं.
मग काढतोय की पिळ काढली.
तसं नाही, तिकडून आईने फिरवावं लागतंय हो.
तिला सांगितलं की फिरवायला.
ठीक आहे.
हां, आता आम्ही दोघं जण लागलोय लॅटरल हातरायला.
तुम्ही थांबा.
मी आता तू मग कसं सोडलं फास्ट तसं सोडतो बघ, तिडं पडते ते का
सोडा सोडा सोडा. शर्यत आपली.
शर्यत काय आपली,
मग काय,
जा.
माग बघत बघत जाता, मी माग सुद्धा बघणार नाही, मला फक्त पटापटा सोडून द्या.
तर इथनं असं बसवत आलोय आम्ही आणि आता आम्ही सगळेजण बसलोय पाणी प्यायला. आणि क्षितिज आलाय मस्तपैकी बसलाय माझ्याकडं. इकडं राहिलंय अजून आमचं करायचं. मग झाली का सुट्टी? सुट्टी झाली? आता सुट्टी कधी आहे शाळेला?
रविवारी.
बर बर, चला दिवस कल्ला.
शनिवारी बी आम्हाला फुल शाळा आहे आता.
एवढं बंडल झालं की मग आपलं कामच संपलं. होय काय? आता सुट्टी करतो मी.
7-8 फेऱ्या घालावं लागतं तरी अजून.
नाही जातो की मी आता, मी जातो, तुम्हाला फक्त उलगडून दे. आता पाणी प्यायला सुट्टी केली होती. झालं आपलं 2 बंडल उडालं. इकडं तर रान राहिलं आहे अजून. तर ह्याला आपलं जुनीचं लॅटरल हातरावं लागणार आहे. मोजा घेत ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आहे ते बघा. किती झालं का सगळे?
झालं काय की?
झालं का? 21. बर,
किती आहेत म्हणलं दादा हे?
16 17 असतेला.
21 झाले, 21.
21 म्हणजे अजून एवढंच पाहिजे की काय? हां
16 पाहिजे आणि.
हां, इकडलं जुनी लॅटरल आहे बघा, एक इनलाईनच आहे, तीच आणून हातरू मग बघू काय होतंय.
त्यात ऍसिड सोडावं लागल.
नाही काय बघू काय होईल की काय.
त्या अंगठ्या आहेत का नाही आहेत?
हाय त्या अंगठ्या नसते ह्यात बाय अंगठ्या ह्यात नाही त्या वाटतंय अंगठ्या.
नाही त्या.
काय माहिती ते ठीक आहे. चांगला आहे लांब.
हा, इथलं
आता हिने चालू केली रात्रीच्या भाजीची तयारी.
काय तरी गरगटी करते.
गरगटी करते का? चालतंय.
गरगटी नाही ती म्हणत ह्याला कशी म्हणते ती बाई?
करवत कुठं?
तिथं त्या
गरगटीच की मग दुसरं काय?
कुठून कुठून?
दादा तिकडून आणलाय ना.
कुठून काय म्हणता?
करवत.
करवत करवत.
करवत एक पान तिथंच होता की आता.
बघा तिकडे तर.
हो का, इथं आहे, इथं आहे एक समान.
आहे का?
हां, घ्या सगळं. तर दिवस मावळत गेला, कठाळा आला चालून, उठून बसून उठून बसून. तर गाय आणायच्या ते खाली बांधल्या त्या भेंद्याला गाई तर.
वाटेने गेल्यावर बरं नाही का पडायचं?
मग असंच जाऊ की तिरकं.
लय कुसळं लागतं ती साडीला.
मग गव्हाच्या कडेने जाऊ, चल गव्हाच्या कडेने जाऊ. आज पाणी खरं सोडायला पाहिलं होतं गव्हावर, राहिलं. आता उद्याच्याला लय वाढवून सोडू. इकडलं ही थोडंसं घाणगुण काढून ह्या भोताला पण काहीतरी लावता येईल. अगं ही भोत हाय असा आहे अजून, म्हणजे ह्याला काहीतरी लावायला पाहिजे. कोबी आपलं फ्लावर, टमाटे जे पिकायला लागलेले टमाटे घ्या ना. ओके, एक पिकलंय, पिकायला लागले बघ. तोडायची टमाटे म्हणजे पुढच्या टमाट्याला ताकद मिळते असं होतं. गायना बांधलं जाग्याला, घेतली एक करडी थोडी आपल्याला.
आणले पाच सहा पानं जेवणाबरोबर खायला.
बर चला, बरं झालं.